आत्महत्येपूर्वी शौर्य पाटीलचे सामाजिक भान, सुसाइड नोटमध्ये लिहिलं. नवी दिल्लीत शौर्य पाटील याच्या आत्महत्येने दिल्लीसह महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. सोळा वर्षाच्या शौर्यने आत्महत्या का केली याचे कारण लिहिले आहेच, त्याचवेळी तो किती समजूतदार होता हे देखील समोर आले आहे. दिल्लीतील सेंट कोलंबस शाळेत दहावीत शिकणाऱ्या शौर्य पाटीलने मंगळवारी अठरा नोव्हेंबर आत्महत्या केली. राजेंद्रनगर मेट्रो स्टेशनच्या प्लॅटफॉर्म क्रमांक दोनवरून त्याने उडी मारून आयुष्य संपवले. त्यानंतर त्याच्या सुसाइड नोटमधून धक्कादायक बाब उघडका उघडकीस आली. शिक्षकांनी सर्वांसमोर केलेल्या अपमानामुळे त्याने आत्महत्या करत असल्याचे लिहिल्यामुळे आता शाळा आणि त्या शिक्षकावर कारवाई करावी अशी मागणी शौर्यचे वडील प्रदीप पाटील आणि मानसिक छळ केल्यामुळे मी आत्महत्या करत असल्याचे शौर्यने दीड पानाच्या सुसाइड नोटमध्ये लिहिले. शौर्य पाटील याने मंगळवारी आत्महत्या केली. त्यानंतर वीस नोव्हेंबर त्याचे पार्थिव त्याच्या सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील ढवळेश्वर गावी आणण्यात आले. त्यामुळे संपूर्ण गाव शोकाकुल झाले आहे. शौर्यचे वडील प्रदीप पाटील सोने चांदीच्या व्यवसायामुळे अनेक वर्षापासून दिल्ली दिल्लीत स्थायिक झाले आहेत. त्यामुळे शौर्य शिकायला दिल्लीत होता. त्याने आत्महत्येपूर्वी दीड पानी सुसाइड नोट लिहिली आहे. यात I am sorry अशी सुरुवात केली आहे. मेरे पेरेंट्स ने बहुत कुछ किया, I am sorry मैं उनको कुछ नहीं दे पाया, सॉरी मम्मी, आपका आखिरी बार दिल तोड रहा हूँ. त्याचवेळी शौर्यने शिक्षकामुळे आत्महत्या करत असल्याचे नमूद केले. यात सुसाइड नोटमध्ये शौर्यने त्याची सामाजिक जाणीव दाखवली आहे. आत्महत्येनंतर त्याचे अवयव दान करावेत अशी इच्छा त्याने व्यक्त केली आहे. शौर्य हा खूप समंजस मुलगा होता. सॉरी दादा, सॉरी बाबा, मला तुमच्यासारखा चांगला माणूस बनायचे होते, हे त्याच्या सुसाइड नोटमधील वाक्यही हृदयाला छिन्न विछिन्न करते. या सुसाइड नोटवरून शौर्य हळवा आणि समजूतदार मुलगा होता. त्यामुळेच त्याला त्याचा शिक्षकांनी सर्वांच्या समोर केलेला अपमान सहन झाला नाही. शौर्यच्या आत्महत्येमुळे दिल्लीत पालकांनी शाळेवर मोर्चा काढला तर सांगली जिल्हा आणि पाटील कुटुंबीय शोकाकुल झाले आहेत.
प्रदीप पाटील, शौर्य पाटीलचे वडील. माझा मुलगा इयत्ता दहावीमध्ये सेंट कोलंबस स्कूलमध्ये दिल्लीच्या गोल मार्केटला शिकत होता. अठरा तारखेला त्याने आत्महत्या केली. या आत्महत्या करण्यामागे त्याला त्याच्या शाळेच्या टीचर्सनी प्रवृत्त केलं, उकसवलं गेलं. वारंवार त्याचा शाळेमध्ये अपमान केला गेला, सर्वांच्या समोर अपमान केला. आणि अठरा तारखेला तर एकदम हदच झाली. जेव्हा तो शाळेमध्ये काहीतरी प्रॅक्टिस करताना पडला तेव्हा टीचर बोलले की तू हे ड्रामा करताय, ओव्हर ॲक्टिंग करताय. तेव्हा तो रडू लागला. तेव्हा त्याची टीचर बोलले, रडे रोएगा या करेगा मुझे कुछ नहीं फरक पडता. आणि सर्वांच्या समोर केल्यामुळं परत तीन दिवसापूर्वीच युक्ता मॅडम, युक्ता महाजन, युक्ती महाजन यांनी त्याला टी सी देईन, टी सी देईन असं धमकवलं होतं आणि तुझ्या पॅरेंट्सला बोलून तुला शाळेतून काढून टाकलं होतं. पण ॲक्च्युली सी बी एस ई बोर्डाची जे वीस मार्क्स शाळेतर्फे मिळतात त्यामुळे आम्ही शाळेच्या कोणत्याही प्रकारची फारकत घेतली नाही किंवा वाद घ्या करण्याचा प्रयत्न केला नाही. पण जेव्हा अठरा तारखेला त्यानं आत्महत्या केली तेव्हा रात्री आमचं त्या शाळेतल्या त्याच्या दोन मित्रांशी बोलणं झालं. तेव्हा त्यांनी सांगितलं की याला बऱ्याच दिवसापासून टीचर त्रास देत आहेत.
मग काल आम्ही त्याच्यावर एफ I R register केलेली आहे. युक्ती महाजन, प्रिन्सिपल अपराजिता पाल, मनु कालराणी, जुली वर्गीस यांच्यावर. पण आतापर्यंत त्यांच्यावर कोणती कारवाई झाली नाही. अगदी त्यांचं विद्यार्थ्यांचं स्टेटमेंट सुद्धा घेतलं गेलेलं नाही. म्हणजे या घटनेला जवळजवळ आज दोन दिवस उलटून गेलेत तरी अद्याप म्हणजे काय ते सांगतात आमचा तपास चालू आहे, पण विद्यार्थ्यांचे स्टेटमेंट घेतले गेलेले नाहीत. शाळेला गेलेत की नाही ते अजून माहिती नाही. महाराष्ट्राचे अहमदनगरचे खासदार निलेश लंके साहेब यांनी आता एक पत्र पण दिलेलं आहे की या गोष्टीचा सखोल चौकशी व्हावी म्हणून. आणि जे पार्थ शौर्य पाटील जे सुसाइड नोट लिहिलेले आहे त्याच्यामध्ये अतिशय समजदारीपणानं दाखवलेलं आहे की माझे जे शरीराचे भाग आहेत ते गरजू व्यक्तींना दान करा. मी माझ्या परिवारासाठी मी करू शकलो यासाठी मला आई, वडील आणि भाऊ आमची माफी मागितलेली आहे त्यांनी. त्याच्यानंतर माझ्यासमोर पर्याय राहिला नव्हता म्हणून मी शिक्षकांना कंटाळून मी ही आत्महत्या केलेली आहे. आणि माझी शेवटची इच्छा आहे की या शिक्षकांच्यावर योग्य कारवाई व्हावी, जेणेकरून असं परत घडू नये. म्हणजे त्याच्या इच्छेनुसार असं बऱ्याच ठिकाणी घडत असेल तर ते घडू नये. आणि आज शाळेच्या बाहेर पूर्ण एक मोर्चा काढला होता यासाठी की जस्टिस फॉर शौर्य म्हणून. आणि आता शाळा सुटल्यानंतर शाळेची मुलं सुद्धा या मोर्चामध्ये सामील झालेली आहेत. मी आपल्या माध्यमामार्फत परत एकदा सर्वांना विनंती करतो, महाराष्ट्र शासनाला विनंती करतो, केंद्र सरकारला विनंती करतो की असा जर मुलांच्यावर अन्याय होत असेल तर त्या शाळेवर आणि त्या शिक्षकांच्यावर कारवाई जरूर करावी, जेणेकरून मुलांना तुम्ही आम्ही पाठवतो ते शिकवण्यासाठी पाठवतो, संस्कार करण्यासाठी पाठवतो. कुठल्याही व्यक्ती व आईवडिलांना असं वाटत नव्हतं की माझ्या मुलाला खूप मार्क्स पडावे पण त्याने सुसाईड केली तरी चालेल पण मार्क्स पाहिजे, असा कुठलाही पॅरेंट्स नसतो. तुम्हाला खवळण्याचे जरूर अधिकार आहेत, पण इतके अधिकार नाहीत की टोकाचं भूमिका घेईल किंवा इतकं त्याचा इतका अपमान करावा की त्यांना आत्महत्येपर्यंत प्रवृत्त व्हावं, हे असं होऊ नये यासाठी आम्ही एक न्याय मागतोय. आणि परत एकदा मी आपल्या माध्यमातर्फे सर्व देशभरातील लोकांना विनंती करतो की या चळवळीमध्ये सामील व्हा आणि प्रत्येक शाळेमध्ये असं जर घडत असेल तर त्याचा विरोध.
या अगोदर शाळेत काही अं, मुलांना केलं होतं का किंवा कॉमेंट करायचा प्रकार काय झाले?
नाही, छोट्या मोठ्या गोष्टीची तक्रार करत होते की हा मागे बोलतोय, कमेंट्स पास करतोय, जोक्स करतोय किंवा नक्कल करतोय आणि नटखटपणा करतोय. तर मी तेव्हाच त्यांना म्हटलं होतं, मॅडम मुलगा आहे तो हा नटखटपणा करणारच आणि त्यासाठीच आम्ही त्यांना पाठवतो, तुम्ही सुधारवण्यासाठी आम्ही त्यांना शाळेत पाठवतो. आणि आम्ही शाळेत आमच्याजवळ मुलगा किती असतो, सकाळी तो सातला जातो, दोनला येतो. आई वडील नोकरी पेशा असतील तर संध्याकाळी सात आठ वाजता येतात, दोन तीन तास आमची त्याच्याजवळ असतो, दिवसभर तुमच्याजवळ असतो, ते तुम्हीच त्यांना घडवायचं असतं. आणि शिक्षकाचं कामच असतं की मुलांना घडवणं.
नाही, या- या त्यावरती मुल- इतर मुलांची काही तक्रार होत्या का काय?
आहे ना, म्हणून तर मुलं त्या प्रोटेस्टमध्ये सहभागी झालेली आहेत आणि मुलांच्या पण तक्रारी आहेत. दोन तीन मुलांनी ठरवलं होतं की या पोलीस स्टेशनमध्येच कंप्लेंट करायची याच्या या मॅडमच्याबद्दल, तीन चार मॅडमबद्दल. पण तोपर्यंत याने असं एकदम आ, जो घटना घडली त्या दिवशी अं, युक्ती महाजनच्या समोर आणि प्रिन्सिपल असताना, प्रिन्सिपल काही बोलणार, त्यामुळे त्याचं मन तुटलं आणि ही हा घटना घडून गेली.